नमस्कार शेतकरी मित्रांनो, पुनश्च एकदा स्वागत आहे तुमचं आपल्या Great Shetkari YouTube चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती सेलू या ठिकाणचे दुपारनंतरचे कापूस बाजारभाव अपडेट आपण तुमच्यासमोर घेऊन आलेलो आहोत. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला आजच सबस्क्राईब करा, कारण महाराष्ट्रातील वेगवेगळ्या बाजार समितीची माहिती आपण व्हिडिओच्या माध्यमातून समोर आणत असतो. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया.
बघा शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती सेलू या ठिकाणी आज दुपारनंतरचे कापूस बाजारभाव बघा. सुपर क्वालिटी कापूस सात हजार सहाशे पस्तीस रुपये क्विंटल असा सर्वोच्च दर मिळालेला आहे. तसेच पुढील पावती बघा, सेलू या ठिकाणी सुपर क्वालिटी कापूस सात हजार पाचशे पंच्याण्णव रुपये क्विंटल आणि फरदडला सहा हजार पाचशे रुपये क्विंटल असा सर्वोच्च दर मिळालेला आहे. तसेच पुढील पावती बघा, सेलू या ठिकाणी सुपर क्वालिटी कापूस सात हजार सहाशे पासष्ट रुपये क्विंटल आणि फरदडला सहा हजार आठशे रुपये क्विंटल असा सर्वोच्च दर मिळालेला आहे. तसेच पुढील पावती बघा, सेलू या ठिकाणी सात हजार सहाशे पस्तीस रुपये क्विंटल सर्वोच्च दर मिळालेला आहे. तसेच पुढील पावती बघा, सेलू या ठिकाणी सुपर क्वालिटी कापूस सात हजार पाचशे पंच्याऐंशी रुपये क्विंटल. तसेच पुढील पावती सेलू या ठिकाणी सुपर क्वालिटी कापूस सात हजार तीनशे नव्वद रुपये क्विंटल. तसेच पुढील पावती सेलू या ठिकाणी सुपर क्वालिटी कापूस सात हजार पाचशे पंच्याण्णव रुपये क्विंटल. तसेच पुढील पावती बघा, सेलू या ठिकाणी सुपर क्वालिटी कापूस सात हजार सहाशे तीस रुपये क्विंटल आणि रेंटस किंवा फरदड सहा हजार दोनशे रुपये क्विंटल.